अयि गिरिनन्दिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दिनुते गिरिवर।
ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. नमस्कार, मी राहुल बारगी. आपल्या या शाळेमध्ये नियमितप्रमाणे चालत आलेला हा जागर नारीशक्तीचा कार्यक्रम, यात आजपर्यंत वेगवेगळ्या माळा सांगितल्या गेल्या, वेगवेगळ्या व्यक्तींबद्दल सांगितलं गेलं. तसेच आज ही आपली सातवी माळ आणि सातवी माळ ही म्हणजे जी आपली दुर्गा माता आहे तिचा हा सातवा अवतार, तो म्हणजे कालरात्री. आपण ऐकलेलं आहे, हे कालरात्री तू कल्याणी, तेरा जोर बराबर कोई नहीं, मेरे माँ के बराबर कोई नहीं. तसंच कालरात्री माता ही आपल्या भक्तांचे जे दुःख असतात, त्यांचे जे त्रास असतात, ही हिरावून घेण्याचं काम करते. ते आपल्या भक्तांना कधी दुःखी राहू देत नाही. तसेच आज मी ज्यांच्याबद्दल सांगणार आहे त्या म्हणजे सिंधुताई सपकाळ. सिंधुताई सपकाळ ह्या आपल्या महाराष्ट्रातील अनाथांची माय म्हणून ओळखली जाते. त्यांचा जीवन प्रवास कसा झाला आणि त्या अनाथांची माय या टायटलपर्यंत कशा पोहोचल्या हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यांच्या आयुष्यात आलेले प्रत्येक प्रसंग आपल्या अंगावर काटा निर्माण करणारे राहतो. तसेच सिंधुताई सपकाळ यांचं लहानपण जसं आपल्या सगळ्यांचं लहानपण असते त्या प्रकारचं साधन असून ते खूप कष्टाने भरलेलं होतं. जेव्हा त्यांचा जन्म झाला त्यांचा 14 नोव्हेंबर 1948 रोजी आणि हा काळ असा होता की या काळामध्ये मुलगी म्हटलं की नको वाटणारी अशी संतान, मुलगी म्हटलं की अप्रिय व्यक्ती असं आपण म्हणू शकतो. तर सिंधुताई ही वर्धा जिल्ह्यात पिंपरी या गावात यांचा जन्म झाला, तो म्हणजे अभिमान साठे यांच्या घरात. अभिमान साठे हे एकदम साध्या घरातले व्यक्ती होते. त्यांचं पोट हे हातावर होतं, त्यांना रोज कमावून खावं लागत असे. अशा घरात सिंधुताईंचा जन्म झाला आणि मुलगी म्हटली तर बस त्यांना चिंदी असं म्हणून संबोधलं जाऊ लागलं. आता चिंदी काय आहे? चिंदी आहे फाटलेला कपडा आणि त्याचा तुकडा म्हणजेच चिंदी आपण त्याला म्हणतो. पण ही मुलगी सगळ्यांना नको होती, आईला नको होती, वडिलांना नको होती, पण तिच्या वडिलाचा जिव्हाळा लागला तिच्यासोबत आणि त्यांना असं वाटायचं की हे चिंधी शिकली पाहिजे, मोठी झाली पाहिजे. पण परिस्थिती हालाकीची होती. रोज कमावून खावं लागत होतं, गुराढोरांना चारावं लागत होतं, त्यांचं शेण गोळा करून पोट भरावं लागत होतं. तर अशा काळामध्ये सिंधुताई तरी त्यांना शिक्षणाची आवड. त्या काय करायच्या, चोरून शाळेत जाऊन बसायच्या. त्यांना शिक्षक म्हणायचे की तू कोण, तू इथं कशी काय आली, चल हो बाहेर निघ. मग त्या दुसऱ्या क्लासमध्ये जायच्या आणि त्यांचा हा असा प्रवास सुरू झाला. अवघ्या वयाच्या 10व्या वर्षी त्यांचं लग्न झालं. ते म्हणजे श्रीहरी सपकाळ, नवरगाव, सेलू, वर्धा जिल्ह्यातील. आता पाहता श्रीहरी सपकाळांचे वय त्यावेळेस 30 वर्ष होतं. विचार करा, ही चिमुकली 10 वर्षाची मुलगी आणि तिचं लग्न झालं 30 वर्षाच्या युवकासोबत. किती वयाचा हा तफावत. जशा सिंधुताई लग्न होऊन तिथं गेल्या, तिथेही त्यांना काही सुख मिळालं नाही. तिथेही त्यांचा पती त्यांना नेहमी मारहाण करायचा, त्रास द्यायचा, कामावर घेऊन जायचा. तिथं त्यांना शेण गोळा करावं लागत होतं. तिथं गुरंढोरं होती खूप सारे. आता त्या काळामध्ये गुरंढोरा तसेच लाकूड तोडून अशा प्रकारचे काम करून पोट भरले जायचे. ते सिंधुताईंना अक्षरशः शेण जमा करून, खूप सारे कष्ट करून, घरी काम करून एवढ्या लहान वयामध्ये हे सगळं भोगावं लागलं आणि वरून पतीकडून मिळणारा त्रास. त्या काळात असं म्हटलं जायचं, तासी बैलाला तासी आणि बाईला तिसऱ्या दिवशी मार भेटलाच पाहिजे. त्या काळात असं म्हटलं जायचं. विचार करा हा काळ कसा होता, किती त्रास त्यांना झाला असेल. पण सिंधुताईंना ना लहानपणापासून शिक्षणाची आवड होती. जेव्हा ते शेण काढायला जायच्या, त्यांना जर चुकूनही कुठला कागदाचा तुकडा मिळाला तर त्या घरी घेऊन यायच्या आणि तो लपवून ठेवायच्या. तर कशासाठी, जेव्हा घरी कोणी नसेल तेव्हा मी त्याच्यात जे काही लिहिलेलं आहे, जे काही छापलेलं आहे ते वाचेल. त्यांना वाचनाची एवढी आवड होती, एवढी गोडी त्यांना होती.
आणि एकदा काय झालं, हे वाचत असताना त्यांनी त्यांच्या पतीने बघितली, ही गोष्ट त्यांच्या पतीने बघितली आणि जसं त्यांनी बघितली ते सगळे कागद त्यांनी घेतले आणि फेकून दिले, जाळून टाकले. आणि तेव्हा सिंधुताईला खूप मारलं. विचार करा, या एवढ्या लहान वयात सिंधुताईंना वाचनाची एवढी आवड असतानाही, एवढा मार खाऊनही त्या कधी शांत बसल्या नाही. त्यांनी त्यांची वाचनाची जे आवड होती त्याला जोपासलं. हळूहळू वर्ष निघत गेली. मग या समाजामध्ये, या काळामध्ये जे लोक गुराढोरांचं शेण काढून पोट भरत होती त्या शेणाची निलामी व्हायची आणि फॉरेस्टवाले ही निलामी करायचे. आणि जे मोठे लोक आहेत त्या काळातले ते काय करायचे, त्याच्यातून मिळणारा जो व्याज होतं, जे काही पैसे होते ते या गरिबांपर्यंत पोहोचू देत नव्हते. तर त्या टाईमला सिंधुताईंनी काय केलं, त्याच्या विरुद्ध लढा लढला आणि गरिबांना हक्क मिळवून दिला. त्या जो शेणातून मिळणारा टॅक्स आहे तो गरिबांना मिळेल. आणि या त्यांच्या लढ्यामध्ये काय झालं, जे मोठी लोकं होती त्यांना त्यांचा पैसा मिळाला नाही, त्यांना त्याचा फायदा झाला नाही. तर मग तिच्या गावातल्या एका माणसाने सिंधुताईबद्दल अफवा उडवणं सुरू केलं. त्या काळामध्ये सिंधुताईच्या पोटात बाळ होतं, त्या 9 महिन्याच्या गरोदर होत्या आणि त्यांच्याबद्दल काही पण वाईट बोलून सिंधुताईच्या पतीच्या मनात त्यांच्याबद्दल द्वेष निर्माण केला. आणि हा द्वेष त्यांच्या पतीने अनावर झाला आणि त्यांना त्या दिवशी खूप मारलं आणि मारल्याने अक्षरशः घासत नेऊन, त्यांचे केस पकडून, हात पकडून घासत नेऊन त्यांना गायीच्या गुऱ्यामध्ये, गोठा जो असतो त्याच्यामध्ये टाकून दिलं. विचार करा, ती 9 महिन्याचं बाळ त्या पोटात असताना त्या स्त्रीच्या सोबत असं होत आहे तर काय हालत झाली असेल. आणि त्या अशा बेशुद्ध अवस्थेमध्ये सिंधुताईने एका मुलीला जन्म दिला. पुन्हा पहा, मुलीला जन्म दिला. आणि जन्म दिल्यानंतर जसे सिंधुताईचे डोळे उघडले ते पाहत आहे स्वतःला गायीच्या गोठ्यामध्ये, गाय त्यांच्या आजूबाजूला. त्यांना असं वाटलं जणू काही हे गाय मला वाचवत आहे. हंबरून दुसऱ्या गायींना सांगत आहे, इकडे येऊ नको, इथं एक गरोदर स्त्री आहे, इथं येऊ नको. आणि अशा स्थितीमध्ये त्यांना जसं जाग आला ते बघतात तर काय, त्यांच्या पायाशी एक मुलगी पडलेली आणि तिची नाळ अजूनही सिंधुताईसोबत जुळलेली होती. आणि सिंधुताईने आजूबाजूला बघितलं, एक गोटा त्यांना सापडला आणि ती नाळ तोडायची, ती नाळ तोडायची म्हणून सिंधुताईने डोळे बंद करून 16 वेळेस त्या नाळीवर गोटे मारले, कारण की ती तोडायची असते.
जन्म झाल्यावर जे मुलाची नाळ असते, मुलीची नाळ असते, तोडायची असते. तो विचार करा त्या आईवर काय प्रसंग उद्भवला असेल की ते धडाधडा गोटे मारत आहे त्या नाळेवर आणि ते बाळ तिथं रडत आहे. विचार करा. आणि 16व्या गोट्यामध्ये ते नाळ तुटलं आणि अशाच अवस्थेमध्ये त्यांनी एक गड्डा खणून जे तुटलेलं नाळ आहे ते तिथं रोवून टाकलं आणि त्या मुलीला घेऊन नवऱ्याकडे गेली तर नवऱ्यांना लाथ मारून काढून दिलं. विचार करा, अशा अवस्थेमध्ये जी बाई आताच एका मुलीला जन्म देऊन नवऱ्याजवळ जाते तरी पण नवरा तिला काढून देतोय. नंतर ती तिच्या आईच्या घरी गेली आणि अशा सिच्युएशनमध्ये सुद्धा तिच्या आईने पण तिच्यासाठी दरवाजे बंद केले. तिचे वडील नव्हते त्या काळात, तर तिच्या आईने सुद्धा, ज्या आईने जन्म दिला ते आई सुद्धा आपल्याला घरात घेऊन नाही राहिली. बघा किती मोठं संकट. आणि त्या आईने दरवाजे बंद केले तिच्यासाठी. आता हे एवढंसं तानं बाळ घेऊन सिंधुताई वनवन फिरायला लागली. वनवन फिरता फिरता त्या रेल्वे स्टेशनवर गेल्या. आता एवढंसं बाळ आणि पोटाला लागलेली ती भूक. माणसं वाईट नसतात, माणसं वाईट नसतात. सिंधुताई म्हणतात माणसं वाईट नसतात, पोट वाईट नसते, पण हे भूक, ही भूक माणसाला काही पण करायला लावते. मी अक्षरशः रेल्वे स्टेशनमध्ये भीक मागितली अशा सिंधुताई म्हणतात. आणि तुम्हाला माहिती आहे रेल्वे स्टेशनवर भीक मागताना किती त्रास होता. आपण रेल्वे स्टेशनवर जातो, बघतो काय अवस्था असते रेल्वे स्टेशनवर. त्या काळामध्ये सिंधुताईंना भीक मागावी लागली. आणि असं तर नसते ना की रोजच कोणी ना कोणी भीक देईल, नाही, असं नसते. या ट्रेनमधून त्या ट्रेनमध्ये, त्या ट्रेनमधून या ट्रेनमध्ये, TC दिसला की धावपळ, तो TC पकडायचा आणि उतरून द्यायचा. बस त्यांच्या आयुष्याची गाडी अशीच चालू होती. पण भीक तर कोणी नेहमी देत नाही. आणि फक्त त्या 20 वर्षाच्या असताना या अशा अवस्थेमध्ये त्यांना प्रोटेक्शन हवं होतं. कोण्या पण स्त्रीला असं वाटते, कोण्या पण माणसाला वाटते की आपल्याला प्रोटेक्शन हवं असतं, पण रात्रीच्या वेळेस कोण बदमाश लोक येतील, काय करतील काही सांगता येत नाही. तर मग सिंधुताईला फक्त एकच गोष्ट दिसली, ती म्हणजे स्मशान. सिंधुताई स्मशानात जाऊन आपली रात्र काढू लागल्या. आता स्मशानच का बरं त्यांनी निवडलं असेल? कारण की स्मशानात रात्रीला जिवंत माणसं येत नाही, ती येतात फक्त मेलेली माणसं.
आता अशी अवस्था, वरून पाणी सुरू आहे, वरून पाणी सुरू आहे, विजांचा कडकडाट होतोय आणि ते पोटाला लागलेली भूक, आता काय करायचं? तिथंच स्मशानात येण्याच्या आधी एका माणसाने सिंधुताईला गरीब आहे म्हणून पीठ दिलं. आता पीठ आपल्याकडे आहे, मग आता भाकरी करायची कशी, तिला भाजायची कशी, हा प्रश्न त्यांच्यासमोर उद्भवला. सिंधुताई इकडे तिकडे शोधायला लागले. त्यांना एक फुटक्या मडक्यामध्ये पाणी भेटलं आणि त्यांनी त्या पाण्याचा वापर करून ती भाकर टाकली. पण आता ही शिजवायची कशावर, बनवायची कशावर? विचार करा, समोर एक प्रेत जळताय आणि त्यांच्या निखाऱ्यावर त्यांना ती भाकर भाजावी लागली आणि ती खावावी लागली, फक्त पोटासाठी, आपल्या बाळासाठी. विचार करा काय अवस्था झाली असेल त्या स्त्रीची. आणि ते भाकर खाल्ल्यानंतर सिंधुताई सांगतात, मला एक आवाज आला, मला एक आवाज आला, सिंधुताई, सिंधुताई, कफन को जेब नहीं होती और कफन को जेब नहीं होती और मौत रिश्वत नहीं लेती. तिला जेव्हा यायचं आहे ती येते. तू जग सिंधुताई, तुला आता जगायचं आहे, तू जगशील आणि तू पुढे जाशील. तसं पाहता तो आवाज मला तरी वाटतं तो त्यांच्या मनातून आला असेल. त्यांनी आतापर्यंत ज्या ज्या गोष्टी वाचलेल्या आहेत, ज्या ज्या कविता पाहिलेल्या आहेत, त्याच्यातून आला असेल, ते अंतर्मनातलं असेल. नंतर सिंधुताई ठाम झाल्या आणि पुन्हा तोच प्रवास रेल्वे स्टेशनचा. रेल्वे स्टेशनवर काय झालं, कुठेतरी सिंधुताईच्या मनात हे एवढं सगळं पाहून, एवढं मोठं टेन्शन, या सगळ्या गोष्टी, माणसं खचून जातात रे. अशा सिच्युएशनमध्ये माणसं खचून जातात, त्यांना पण आत्महत्या करण्याची वेळ येते, त्यांना पण असं वाटतं बस झालं आता हे जगणं, आता बस मला मरायचं आहे. असाच विचार सिंधुताईच्या मनात आला. रात्रीचे 2 वाजले होते. रात्रीच्या 2 वाजता एवढ्या बाळाला घेऊन आणि ते भाकर सोबत. आता तुम्ही म्हणाल भाकर कशाला सोबत, सिंधुताई मरायला निघालाय आणि भाकर सोबत. त्यांच्या मनात विचार आला, जर मी मेलीच नाही, वाचले तर हे भाकर कामात येईल ना. तशाच सिंधुताई समोर गेल्या रेल्वे स्टेशनवर, त्यांना त्यांचा जीव द्यायचा होता आणि तिथे एक भिकारी रडत होता, तडफडत होता, मला पाणी द्या रे कोणी, पाणी द्या, मला पाणी द्या, मी मरणार आहे, मला हे असह्य होऊन राहिलं, मला कोणीतरी पाणी पाजा, पाणी पिऊन मी मरून जाईल. सिंधुताई त्याच्याकडे गेला, अरे बाबा पाणी पिऊनच कशाला मरतोय, माझ्याकडे भाकर पण आहे, तू भाकर खाऊन मर.
मग सिंधुताईंनी आपल्याकडची भाकर त्याला खायला दिली, पाणी पाजलं आणि तो उठूनच उभा झाला. त्याला चांगलं वाटलं. तेव्हा सिंधुताईच्या मनात विचार आला, मी निघाले होते मरायला, मी निघाले होते मरायला, पण इथं मी दुसऱ्याला जे जीवदान दिलं ना ते मला वेगळंच समाधान देऊ लागलं. तर मग मी मरायचं कशाला आता? असं समजेल की मी मेली आणि आता दुसऱ्यांसाठी मला जगायचं आहे. मग सिंधुताईचं एवढं चांगलं नेचर पाहता त्यांनी काय केलं, जेवढी पण रेल्वे स्टेशनवर आजूबाजूला असणारी अनाथ मुलं आहे त्यांच्यासोबत राहायला लागल्या, त्यांना खाऊ पिऊ घालायला लागल्या, ह्या गोष्टी करायला लागल्या. त्यांचा प्रवास सुरू झाला. नंतर जेव्हा सिंधुताई रेल्वे स्टेशनवर जात होत्या त्यांना एक रक्ताने भांबळलेला मुलगा मिळाला. लहान होता तो, त्याचं नाव होतं दीपक. तो सिंधुताईचा पहिला मुलगा ज्यांनी त्यांना आई दिली. हो, सिंधुताई त्यांच्या आई झाल्या. हा पहिला मुलगा दीपक पूर्ण रक्ताने भांबळलेला होता. सिंधुताईने त्याला खायला दिलं, वागवलं. त्याच्यानंतर तसाच एक रेल्वे स्टेशनवर दुसरा मुलगा मिळाला त्यांना, त्याचं नाव विनय. या दोघांना वागवता वागवता अचानकच सिंधुताईच्या मनात एक प्रश्न उभा राहिला, ही तर माझी मुलं आहेत आणि मी बाकीच्यांना पण असंच मला वागवायचं आहे, पण हे करताना माझी मुलगी माझ्यासोबत आहे. जर चुकून अशी सिच्युएशन आली, माझ्याकडे एकच भाकर आहे आणि मला दोघांना खाऊ घालायचं, तिघांना खाऊ घालायचं आहे, तर मी कोणाला खाऊ घालेन? तिथं तर माझं मातृप्रेम जागं होईल ना, तिथं मी माझ्या मुलीलाच निवडेल. सिंधुताई, तू चुकतेस, हे चुकीचं आहे, असं तुला करता येणार नाही, असं त्यांना वाटू लागलं. मग त्यांनी काय केलं, आपली मुलगी ममता हिला दगडूशेठ हलवाई ट्रस्ट याला दान केलं, कृष्णार्पण केलं. दान केल्यानंतर पूर्णपणे त्यांनी आपल्या मुलीला त्या ट्रस्टला देऊन टाकलं आणि नंतर तिचं शिक्षण वगैरे त्या ट्रस्टने पूर्ण केलं. तिथून प्रवास सुरू झाला सिंधुताईचा. जिथे पण त्यांना मुलं भेटायची, अनाथ, ज्यांना आई नाही आहे, ज्यांना घरून टाकून दिलेल्या बाया मिळायच्या, तर त्यांनी त्यांना आपलं म्हणून ठेवलं, त्यांना लागणाऱ्या सगळ्या गोष्टी पुरवल्या, प्रोव्हाइड केल्या. त्याच्यानंतर एक आपल्या विदर्भामध्ये मेळघाट नावाचा प्रकल्प आहे, तिथं वाघांच्या रक्षणासाठी प्रकल्प चालू केला होता. पण त्याच्यामध्ये राहणारे आदिवासी जे होते त्यांना त्या प्रकल्पामुळे प्रॉब्लेम फेस करावा लागणार होता. तर अशा सिच्युएशनमध्ये त्या त्या आदिवासींसाठी, तिथं असणाऱ्या जनावरांसाठी सिंधुताई वनमंत्र्याकडे गेल्या आणि तिथं सांगितलं की तुम्हाला हा प्रकल्प थांबवावा लागेल, जोपर्यंत या आदिवासींना त्यांची हक्काची जमीन मिळणार नाही तोपर्यंत तुम्हाला हे करता येणार नाही. विचार करा, सिंधुताई फक्त तेवढ्याच पुरत्या मर्यादित नाही राहिल्या, त्यांनी बाकी लोकांचा पण विचार केला. ह्या होत्या सिंधुताई. त्याच्यानंतर हा प्रवास जवळजवळ सुरू झाल्यानंतर सिंधुताईंनी जवळजवळ 1500 मुलांना, 1500 मुलांची आई त्या झाल्या. 1500 मुलांचा विचार करा, 1500 मुलं, वेगवेगळ्या ट्रस्ट चालवल्या. त्यांना लागणारा जो पैसा होता सिंधुताई आपल्या गायनातून आणि भाषणातून कमावू लागल्या. वेगवेगळ्या ठिकाणी ती आपली भाषण द्यायला लागल्या आणि फक्त वेगवेगळ्या ठिकाणी नाही, ते विदेशात जाऊन सुद्धा त्यांनी वेगवेगळी भाषणं दिली आणि तिथून जो मिळणारा पैसा आहे तो त्या मुलांसाठी वापरला. आणि हेच नाही तर सिंधुताईंना जवळजवळ राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय 750 पुरस्कार भेटले. विचार करा, एकटी बाई, एकटीचा प्रवास आणि 750 पुरस्कार. त्या दिवशी त्या बाईने आत्महत्या केली असती तर आज हे पाहायला मिळालं नसतं, है ना. तर व्यक्ती मोठा होते, व्यक्ती मोठा होते, फक्त ती जिद्द हवी, फक्त ती जिद्द हवी आणि ती जिद्द त्यांच्यासोबत होती. त्यांनी जे केलेले कष्ट आहेत त्यांनी त्या जिद्दीला पुढे नेलं आणि एवढ्या मोठ्या त्या झाल्या. नंतर वयोवृद्धपणाने वयाच्या 72व्या वर्षी सिंधुताईंना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं. त्यांना त्या ट्रीटमेंट होत असताना त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि 4 जानेवारी 2022 या रोजी त्यांना हार्ट अटॅक आला आणि सिंधुताई आपल्यामधून निघून गेले. आणि जाता जाता त्यांनी एक कविता लिहिली होती, मला जाळू नका, मला जाळू नका, जमिनीत गाळून टाका, मला जाळू नका, जमिनीत गाळून टाका, सोबत काय येईल रे, सोबत काय येईल रे, मागे काय राहील रे, सोबत काय येईल रे, मागे काय राहील रे, मातीचा पदर, मातीचा पदर पांघरून धरती मला पोटात घेईल, मातीचा पदर पांघरून धरती मला पोटात घेईल. अशा ह्या सिंधुताई.
आपल्या सगळ्यांमधून निघून गेले आणि मागे सोडले ते 1500 मुलं. आणि ते मुलं ती पण खूप शिकली, मोठी झाली, त्यांनी आपापल्या क्षेत्रात आपापले नाव कमावले, फक्त त्या एका मातेमुळे. माई म्हणायची सगळे, माईमुळे. तर असा हा प्रवास सिंधुताईचा. Thank you.